घरामध्ये हळदीचं रोप लावलं ना तर पैशांची समस्या कायमची दूर होते असं वास्तुशास्त्र सांगतं. घरामध्ये हळदीचं रोप लावण्याचे खूप फायदे आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचं रोप लावल्याने सुखसमृद्धी वाढते, आर्थिक अडचण दूर होते. कुटुंबातल्या सदस्यांमध्ये सतत भांडणं होत असतील, नात्यामध्ये तणाव असेल तर तो सुद्धा या हळदीच्या रोपामुळे दूर होतो. आणि इतकंच नाही बरं का, जर तुमचं लग्न जमत नसेल, लग्न जमण्यात अडचणी येत असतील तरी सुद्धा हळदीचं रोप लावणं तुमच्यासाठी लाभाचं ठरेल. तुमच्या विवाहाचा योग या हळदीच्या रोपामुळे जुळून येईल. आता तुमच्या मनात आलं असेल की एक रोप साधं त्यांनी एवढं सगळं कसं काय होणार आहे, पैसा, विवाह, आरोग्य सगळ्या गोष्टींचा लाभ कसा काय मिळणार आहे? तुम्ही जरा अतिशयोक्ती करून सांगताय का? तर तसं मुळीच नाहीये. हळदीच्या रोपाचा योग्य तो लाभ मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही हळदीचं रोप योग्य दिशेला लावायला हवं आणि काही उपाय आहेत ह्या हळदीच्या रोपासंदर्भातले, ते तुम्ही रोज करायला हवेत. कोणते आहेत ते उपाय, कोणत्या दिशेला लावावा हळदीचं रोप आणि हळदीचं रोप लावल्यामुळे खरंच आयुष्यात चांगले बदल घडतात का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुम्हाला हे तर माहिती आहे की हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच पूजेत तिचा वापर केला जातो. फक्त देवघरात नाही तर संपूर्ण घरात हळदीचं पावित्र्य, मांगल्य पसरावं म्हणून वास्तुशास्त्र हळदीचं रोप लावायला सांगतं. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा हळदीच्या रोपाला महत्त्व आहे. कसं? तर हळद हा पदार्थ गुरुग्रहाशी संबंधित आहे. नवग्रह तुम्हाला माहिती आहे, त्यापैकी गुरु अर्थात बृहस्पती ग्रह. हा ग्रह काय देतो तर आपल्या आयुष्यामध्ये ज्ञान, समृद्धी, विवाह, सौभाग्य या सगळ्या गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे आणि या गुरुग्रहाशी संबंधित हळद असते. म्हणून तर जेव्हा लग्न ठरतं तेव्हा लग्नाचे सगळे विधी सुरू होण्याआधी हळद लावली जाते नवरा नवरीला, कारण विवाहात सौख्य यावं, विवाह सुखाचा व्हावा ही त्यामागे भावना असते. हा गुरुग्रह विवाह जुळून देण्यासाठी आणि विवाह चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी, वैवाहिक सुखासाठी कारणीभूत असतो. हा गुरुग्रह तुमच्या कुंडलीमध्ये खराब असेल तर विवाहात अडचणी, विवाह लवकर न जमणं किंवा विवाहात वादविवाद अशा गोष्टी अनुभवायला येतात आणि म्हणून हळदीचं रोप लावणं अत्यंत फायदेशीर ठरतं ज्योतिषशास्त्रानुसार. ज्योतिषशास्त्रात एक उपायच सांगितलाय की जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी असतील किंवा तुमचा विवाह लवकर जुळत नसेल, मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळत नसेल तर हळदीचं रोप लावावं आणि दर गुरुवारी हळदीच्या रोपाची पूजा करावी. इतकंच नाही तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. त्यामुळे गुरुग्रहाला बळकटी मिळते आणि वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी तर दूर होतातच, पण ज्यांचं लग्न जमत नाहीये अशांचे विवाहाचे योगसुद्धा जुळून येतात. आता ज्यांच्या विवाहात अडचणी येत आहेत, विवाह लवकर जमत नाहीये, मनासारखा जोडीदार मिळत नाहीये, त्यांनी काय करावं हे आपण पाहिलं. आता हळदीचं रोप नक्की कोणत्या दिशेला लावावं, कुठे लावावं ते तर आपण बघणार आहोत, पण ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांच्यासाठी हे हळदीचं रोप कसं काम करेल ते बघूया. हळदीचा पिवळा रंग सौख्य, समृद्धी आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार हळदीच्या रोपाला रोज पाणी घातल्याने आणि हळदीच्या रोपाजवळ रोज सकाळी दिवा लावल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. तुम्ही भरपूर कष्ट करताय पण तरीसुद्धा घरात पैसा टिकत नाहीये, घरात पैसा येत नाहीये, अशी जर तुमची समस्या असेल तर वास्तुशास्त्रानुसार हा उपाय तुम्ही करून बघू शकता. हळदीचं रोप तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर लावलं तर नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही, दृष्ट लागणं जे आपण म्हणतो ते होत नाही. घरात सकारात्मक ऊर्जा येते, चैतन्य टिकतं, भांडणं, कलह, मानसिक तणाव यामध्ये सुद्धा घट होते, धनप्राप्तीचे योग वाढतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही हळदीचं रोप उत्तर पूर्व कोपऱ्यात लावलं तर वास्तुदोष नष्ट होतो आणि घरात शांतता आणि समाधान नांदतं. उत्तर पूर्व कोपरा म्हणजेच घराची ईशान्य दिशा. या दिशेला जर तुम्ही हळदीचं रोप लावलं तर तुमच्या घरामध्ये असणारा वास्तुदोष नष्ट होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यात हळदीचं रोप लावायला जागा नसेल तर तुम्ही दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये मध्यभागी अर्थात आग्नेय कोनात सुद्धा हळदीचं रोप लावू शकता. त्यामुळे सुद्धा घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. तुम्हाला जर घरात सुख, समृद्धी, शांती हवी असेल तर पश्चिम उत्तर दिशेला सुद्धा हळदीचं रोप लावता येतं. इतकंच नाही तर हळदीचं रोप तुम्ही अगदी पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला सुद्धा लावू शकता, ते सुद्धा शुभ मानलं जातं. तुम्ही हे हळदीचं रोप तुमच्या अंगणात, गच्चीवर, गॅलरीत जिथे तुम्हाला जागा असेल तिथे लावू शकता. हळदीचे आयुर्वेदिक आणि औषधी उपाय तर भरपूर आहेत, ते सगळ्यांनाच माहिती आहे की हळद सर्दी, खोकला, थकवा यावर गुणकारी आहे. त्याचबरोबर त्वचा रोगांवर हळद आणि चंदन लावल्यास बराचसा चांगला परिणाम अनुभवायला येतो. इतकंच नाही तर हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक असे गुणधर्म आहेत जे आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतात. आता हे हळदीचं रोप जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही कधी लावावं, तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हे हळदीचं रोप तुमच्या घरामध्ये लावू शकता. मित्रांनो, हळदीचं रोप हे फक्त वनस्पती नाही तर धार्मिक, आध्यात्मिक, औषधी, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने ऊर्जेचं एक केंद्र आहे असं म्हणायला हरकत नाही. आरोग्य, सौख्य, आर्थिक प्रगती, मानसिक शांती, आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा हळदीचं रोप घरातल्या सगळ्यांनाच मदत करतं. आणि म्हणून तुमच्याकडे जर गार्डन असेल किंवा तुम्ही अगदी 4-5 झाडं जरी लावली असतील तरी त्यामध्ये हळदीचं रोप नक्की लावा. हळदीचं रोप लावण्यासाठी ओल्या हळकुंडाचे लहान तुकडे करा. ओलसर आणि चांगला निचरा होणाऱ्या समृद्ध सेंद्रिय मातीने भांडे भरा. नंतर ओल्या हळकुंडाचे तुकडे जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली सुमारे 2 इंच ठेवा आणि कळ्या वरच्या बाजूला ठेवून माती टाका. भांड्यात पुरेसे पाणी घालत राहा. कालांतराने हळदीचे रोप वाढेल आणि मुळाशी हळकुंड सुद्धा आकार घेऊ लागेल. हळदीच्या या रोपाला भरपूर सूर्यप्रकाशाची गरज असते, त्यामुळे जिथे कुठे ठेवाल तिथे चांगला सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या.
चांगल्या खतांचा वापर करा ज्यामुळे हे रोप चांगल्या प्रकारे वाढेल. आणि तुमच्याकडे जर आधीच हळदीचं रोप असेल तर तुमचा वैयक्तिक अनुभव या रोपाच्या बाबतीतला कसा आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो मंडळी, जाता जाता आणखीन एक, हळदीचं रोप तुम्ही तुमच्या घरात लावल्यानंतर त्या रोपाच्या आजूबाजूला स्वच्छता राहील याची काळजी घ्या. कारण अस्वच्छ ठिकाणी, अस्वच्छ जागी किंवा त्याच्या भोवती भरपूर कचरा किंवा काय काय नको असलेल्या गोष्टी पडल्यात असं जर हळदीचं रोप तुम्ही लावलं तर मात्र हळदीच्या रोपाचे म्हणावे असे लाभ तुम्हाला मिळतीलच असं नाही. हळदीच्या रोपाची आपण पूजा करणार आहोत. हळदीच्या रोपाला नियमित पाणी घालून हळदीचं रोप आपण आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर कराव्या म्हणून लावणार असाल तर मात्र त्याच्या भोवती स्वच्छता राहील याची काळजी घ्या. मित्रांनो, हळदीच्या रोपाविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आणखी कुठल्या रोपांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की विचारा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.